नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. साधारण एक सहा सात महिन्यापूर्वी मी काळ्या धोत्र्याचा व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओसाठी धोत्र्याच्या प्रकाराची माहिती शोधताना त्याचे तीन प्रकार असतात असं वाचनात आलं. पांढरा आणि काळा हे तर आधीपासूनच जाणून होते. पिवळ्या रंगाचाही धोतरा असतो हे तेव्हा नव्यानं समजलं आणि त्याचे फोटो पाहून हे सुंदर फूल आपल्या बागेत उगवण्याची उर्मी स्वस्थ बसू देईना. काहीतरी खटपट करून बिया मिळवण्याच्या प्रयत्नाला लागले आणि अर्थातच त्या प्रयत्नांना मिळालेले फलस्वरूप म्हणजेच आजचा आपल्या पिवळ्या धोत्र्याचा व्हिडिओ. चला तर मग करूया सुरुवात. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मधुबन गार्डनला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक गोष्ट क्लिअर करते की आपण triple layer yellow dhotra या फुलाची माहिती घेणार आहोत. काही ठिकाणी आत्ता तुम्ही जे पाहत आहात त्या काटेदार फुलालाही पिवळा धोतरा असं संबोधलं जातं. याचं मूळ नाव सत्यानाशी अर्थात इंडियन पॉपी असं आहे, पण आपला आजचा विषय हा नाही. मी ज्याबद्दल सांगते आहे त्याचं नाव डेव्हिल्स ट्रम्पेट धतुरा मेटल असं आहे आणि शास्त्रीय नाव बॅलेरिना yellow dhotra असं आहे. बॅलेरिना त्याच्या पिवळ्या चमकदार फुलांसाठी खूप प्रसिद्ध आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच गुजरातचे डी आर चौधरी सर यांच्याकडून पिवळ्या धोत्र्याच्या बिया भेट मिळाल्या. हे पहा, अशा असतात याच्या बिया. थोडा वेगळा दुर्मिळ प्रकार असल्यामुळे असंच कुठेतरी बिया लावण्यापेक्षा मला आधी त्यांची रोपे बनवून घेणं जास्त ठीक वाटलं. महिना सव्वा महिन्यात तयार झालेली ही रोपे. यासाठी फार मोठ्या नाही, मध्यम छोट्या कुंड्या निवडल्या. धोतरा कुठलाही असो, मूळचा रानटीच असल्यामुळे पॉटिंग मिक्सचरची वगैरे विशेष काळजी नव्हती. पण त्यातल्या त्यात निसर्गातसुद्धा ह्युमस असलेल्या मातीत धोतरा उगवतो असं वाचनात आलं. खराब झालेल्या रोपांच्या कुंड्यांमधली माती एकत्र केली आणि त्यातच थोडं शेणखत मिसळून ती कुंडीत भरली. पाणी टाकलं आणि मधोमध छोटा खड्डा काढून त्यात रोप लावलं.
आणि अशाच पद्धतीने सगळी रोपे लावून घेतली. तशी रानटी वनस्पती असल्याने ऊन भरपूर लागणार, त्यामुळे सहा ते आठ तासांचे ऊन मिळेल अशाच ठिकाणी सगळ्या कुंड्या ठेवल्या. पंधरा दिवसानंतर आणि महिन्यानंतर उन्हाळ्याच्या तोंडावरच रोपे लावलेली असल्याने पाणी वारंवार देत राहिले. पाण्याचा निचरा होणंही आवश्यक आहे. तीनही प्रकारच्या धोत्र्याचे सर्वच भाग थोड्या बहुत प्रमाणात विषारी असतात असं वाचनात आलं. मी हे काळ्या धोत्र्याच्या व्हिडिओमध्येही सांगितलं आहे आणि आताही सांगते की पानाफुलाला हात लावला म्हणजे विषाला स्पर्श केला असं नाही, तर चुकीच्या पद्धतीने याचे सेवन केलं तरच ती त्रासदायक ठरू शकते. उलट आयुर्वेदिकदृष्ट्या ही अतिशय उपयोगी वनस्पती आहे आणि तितकीच धोकादायक असती तर निसर्गात कुठेही आणि कशीही सर्रासपणे उगवली नसती. धोत्र्याचं झुडूप माहीत नाही अशी व्यक्ती क्वचितच आढळेल. तरीही याची ओळख सांगायची तर दोन ते पाच फूट उंचीचे भरपूर फांद्या असलेले हे झुडूप वर्षभर टिकणारे असते. याचा देठ मजबूत, ताठ आणि हिरवट ते लालसर जांभळ्या रंगाचा असतो. कडा असलेली धतुराची पाने मोठी आणि आलटून पालटून असतात. त्यांची लांबी साधारणपणे दहा ते बारा सेंटीमीटर आणि रुंदी पाच ते अठरा सेंटीमीटरपर्यंत असते. वरचा पृष्ठभाग गडद हिरवा तर खालचा फिकट हिरवा असतो. पानांना एक विशिष्ट किंचित कडवट असा वास असतो. ही अंडाकृती पाने टोकदार असतात. ती हृदयाच्या आकाराची तसेच त्यांच्या कडा अनियमित दातेदार असतात. पाने स्पर्शाला मऊ आणि गुळगुळीत असतात. रोप लावल्यानंतर तब्बल सहा महिन्यानंतर कळ्या दिसू लागल्या. गुलाब असो नाहीतर धोतरा, पहिलेपणाचं कौतुक असतंच की. धोत्र्याची फुले संध्याकाळी उमलतात आणि ती सौम्य सुगंधित असतात. कळी ते फूल अशी वाट पाहिल्यानंतर triple layer असलेली लेमन येलो कलरची ही फुले बघा बरं किती सुंदर दिसत आहेत. मऊ मुलायम फूल, एकात दुसरे आणि दुसऱ्यात तिसरे, भरगच्च पाकळ्या.
संध्याकाळच्या वेळी उमलणाऱ्या किंचित सुगंधी फुलांमुळे ही वनस्पती रात्रीच्या पतंगांना आकर्षित करते. ही फुले दोन तीन दिवस झाडावर राहतात, त्यानंतर ती गळून पडतात आणि लवकरच तिथे एक छोटे काटेरी फळ लागते. हळूहळू सगळ्याच रोपांवर फुले बहरत आहेत. काही नुसतीच गळून पडतात तर काही मागे फळ देऊन जातात. पूर्ण वाढ होऊन वाळले की अनियमित आकारात ही फळे तडकतात आणि बिया प्रसारासाठी पुन्हा निसर्गात विखुरतात. आता या पिवळ्या धोत्र्याचे औषधी उपयोग जे मी वाचले तेच तुमच्यासमोर मांडते आहे. पिवळ्या रंगाची दातुरा फुले, ज्यांना दातुरा मेटल असंही म्हटलं जातं, ते पारंपरिकपणे औषधी उद्देशाने आणि काही संस्कृतींमध्ये विधीनुसार हॅल्युसिनोजेन म्हणून वापरले जातात. या वनस्पतींमध्ये काही अल्कलॉइड असतात ज्याचे औषधी गुणधर्म आहेत आणि विविध आजारांवर उपचार करण्यासाठी ते वापरले जातात. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की धोतरा फक्त व्यावसायिक मार्गदर्शनाखालीच अर्थात वैद्यकीय सल्ल्यानुसारच वापरला पाहिजे. पारंपरिक औषधांमध्ये उन्माद विकार आणि अपस्मार यांच्या उपचारांसाठी धोत्र्याचा वापर दीर्घकाळपासून चालत आला आहे. बाह्य दाह आणि मूळव्याध कमी करण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. काही अभ्यासांनुसार हे दम्यासाठी एक उपचार असू शकते. काही संस्कृतींमध्ये धोतरा पवित्र मानला जातो, धार्मिक विधीमध्ये वापरला जातो. ते देवता शिवाचे आवडते फूल मानले जाते. तसंच तो जादूटोण्याशी देखील संबंधित आहे असंही वाचनात आलं. मऊ लिंबूसारख्या पिवळ्या रंगाचे, सौम्य सुगंधी, आतल्या आत अनेक पाकळ्या गुंफलेले आणि आकाशाकडे तोंड करून फुललेले हे फूल आमच्यासारख्या बागप्रेमींना एंजल्स ट्रम्पेट न वाटेल तर नवलच. माहिती योग्य वाटल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.